पंडित तुझ्यासारखे 56 बघितले, अक्कल शून्य, माझी होळकरांची अवलाद आहे, मी इथून पुढे येथे या ठिकाणी निवडणूक लढवायला सुद्धा येणार, अशा पद्धतीनं डायरेक्ट विजयसिंह पंडितांना म्हणजे पंडित घराण्याला चॅलेंज करणारा हा लक्ष्मण हाके प्रकाश सोळंकेंना अगदी माथारा हरामखोर म्हणणारा हा लक्ष्मण हाके म्हणजे डोक्याचं सोडून कमरेला बांधलेला, म्हणजे अतिशय चव सोडलेला, म्हणजे ज्याला आपण कोणतीही खालची उपमा देऊ शकत नाहीत असा तो लक्ष्मण हाके. हा जो पंडित आणि सोळंके यांच्यावर जो टीका करतोय या टीकेचा नेमका अर्थ काय आहे? केवळ जरांगे पाटलांचे ते गरजवंतांचा लढा अथवा जरांगे पाटलांचे बॅनर या आमदारांनी लावले किंवा ते रसद पुरवतात जरांगे पाटलांना असा जो आरोप त्याने केलाय याचा अर्थ हा आहे का? आणि हा नेमका ओबीसीचा नेता झाला कधी? म्हणजे याचा उगम ओबीसीचा नेता याचा उदय कधी झालेला आहे याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, बांधवांनो, खरं सांगा, लक्ष्मण हाके जर विजयसिंह पंडित यांनी जरांगे पाटलांच्या गरजवंतांच्या लढ्याला काहीतरी रसद पुरवली, त्यांचे बॅनर लावले म्हणून या घराण्यावर टीका करतोय असा अर्थ घेत असाल तर आपण चुकतात. आणि जर खरोखर या प्रकाश सोळंके यांच्यावर जर तो माथारा म्हणतोय, आमच्या पिढ्याना पिढ्या तुम्हाला मतदान करतात, या हरामखोर आहेत असं जो बोलतोय लक्ष्मण हाके, त्या माग प्रकाश सोळंके केवळ गरजवंतांच्या लढ्याला मदत करतात अथवा त्या जरांगे पाटलांचे गावोगावी बॅनर लावतात हा याचा अर्थ नाही. याचा सरळ अर्थ असा आहे की हा लोक जसं म्हणतात की हा सुपाऱ्या घेतो, कारण हा ओबीसी साठी लढत नाहीये, हा कुणाच्या तरी सांगण्यावरून लढतोय का या शंकेला वाव मिळतो. कारण प्रकाश सोळंके यांनी काहीच दिवसापूर्वी या बीड जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून मराठा का चालत नाही, सुंदरराव सोळंके नंतर या बीड जिल्ह्याला कुणीही मराठा वाली मिळाला नाही, म्हणजे ती क्षमता नाही का ओबीसीला हा जिल्हा आनंदन दिलाय, ते दानात दिलाय, असा जो प्रकाश सोळंकेंनी म्हणजे पुनरुच्चार म्हणजे आरोप केला होता आणि कुठेतरी हा जिल्हा म्हणजे मराठ्यांचा पालकमंत्री या जिल्ह्याला चालत नाही, कोणताही पक्ष आला तरी इथे ओबीसीचाच पालकमंत्री दिला जातो, ही गोष्ट कुठेतरी कुणाच्या तरी वाटेतला अडसर ठरणारी होती का?
आणि खरं जर पालकमंत्री पदावर जर प्रकाश सोळंकेंनी दावा केला तर नेमका कोणाच्या दाव्याला म्हणजे तडा जातो किंवा कोणाचा दावा कमकुवत होतो किंवा कोणाचं पालकमंत्रीपद किंवा मंत्रीपद धोक्यात येऊ शकतं, न मिळालेलं मिळवण्याच्या जे इच्छा आहे ते पद धोक्यात येऊ शकतं, कुणामुळे येऊ शकतं, कुणाचं येऊ शकतं, हा या गोष्टीचा खरा अर्थ आहे. प्रकाश सोळंकेंनी बॅनर लावले, रसद दिली म्हणून जर टीका जर प्रकाश सोळंकेवर होत असेल तर ती तशी होत नाहीये, कारण प्रकाश सोळंकेंनी धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये दंड थोपटलेले, अगदी पहिल्यापासूनच दंड थोपटले त्यांनी या कार्यकाळामध्ये. आणि त्यांनी वारंवार सांगितलंय की पालकमंत्रीपद हे आता मी इच्छुक आहे, मला मिळायला पाहिजे. त्यांनी तो दावा करणं म्हणजे धनंजय मुंडेंच्या मार्गामध्ये अडचणी निर्माण करणं. मग त्या अडचणी दूर करायच्या असतील तर त्या प्रकाश सोळंकेची म्हातारपण काढावं लागेल, म्हणजे त्यांना दोन चार शिव्या द्याव्या लागतील, तर ते काम हा लक्ष्मण हाके करतोय. आणि अमरसिंह पंडित यांनी विरोधी पक्ष नेता केलं, पण आता कालांतरानं त्याच त्या प्रियंका खेडकर त्या उभ्या केलेल्या त्या खेडकरांनी खूप मोठं मतदान घेतलं आणि लक्ष्मण हाके त्यांच्यासाठी फिरला. पण लक्ष्मण हाके कसा फिरला? खेडोपाडी अगदी गल्लोगल्ली लक्ष्मण हाके विजयसिंह पंडितांना पाडण्यासाठी फिरतो कसा आणि त्याच्या पाठीमागं त्याला नेमकी रसद भेटली कुठून, ही या पाठीमागची खरी गोम आहे. कारण विजयसिंह पंडित यांनी लक्ष्मण हाकेंनी जंगजंग पछाडलं, पण विजयसिंह पंडित निवडून आले. मग आता खालच्या पातळीवर उतरून त्यांना शिव्या देण्याशिवाय दुसरा पर्याय आहे कुठे? आणि आता जर खरोखर पंडित जर जरांगे पाटलांचे बॅनर लावतायत म्हणजे गरजवंतांच्या लढ्याला समर्थन देत आहेत, ते म्हणजे कुठेतरी आता मुंडेंपासून पंडित घराण्यांमध्ये पडत चाललेला अंतराचं ते निदर्शक आहे, तो संकेत आहे तसा. कारण विरोधी पक्ष नेता करण्यामध्ये या अमरसिंह पंडितांनी खूप मोठा वाटा उचललेला होता. आता या अमरसिंह पंडितांना त्याची परतफेड भोगावी लागते ती ह्या लक्ष्मण हाकेच्या रूपात. आणि राजकारणामध्ये असं काही नाही ना, कायमचा कोण मित्र किंवा कोण शत्रू असं नाही. उद्या यदा कदाचित हे विजयसिंह पंडित सुद्धा म्हणजे अमरसिंह पंडित आपलं वजन वापरून या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मागू शकतात. जर बॅनर लावले, जर उद्या ह्या देवेंद्र फडणवीसांचे बॅनर कुणी कुठे लावले, ओबीसीच्या मेळाव्यात देवेंद्र फडणवीसांचे बॅनर लागले म्हणून मग देवेंद्र फडणवीसांना जर आपण शिव्या देऊ लागलो तर काय होईल, चालेल का? अहो, तो सामाजिक लढा, तो न्यायाचा लढा वेगळा, राजकारणाच्या पातळीवर राजकीय लढा लढलं तर हरकत नाही, पण खरोखर हे ज्या गोष्टी आहेत की विजयसिंह पंडित आणि प्रकाश सोळंके यांच्यावर लक्ष्मण हाके जे टीका करतायत याला जरांगे पाटलांचा लढा, गरजवंताचा लढा कारणीभूत नाहीये, तर हे दोघेही आता कुठेतरी धनंजय मुंडेंच्या मार्गातील राजकारणातील अडसर ठरू शकतात आणि ते अडसर दूर करण्याकरता लक्ष्मण हाके बीड जिल्ह्याच्या मैदानात आहे. नाहीतर त्याला बीड जिल्हाच कसा दिसेल हो? त्याला सोलापूर दिसायला पाहिजे, नगर दिसायला पाहिजे, बारामती दिसावी, पश्चिम महाराष्ट्र दिसावा, पुणे दिसावा. ते 4 दिवसाला उठून उठलं की निघाले. म्हणजे पाहुण्यांच्या हातानं कार्यक्रम राबवायचा इथलं बीडकरांचं धोरण दिसतंय. कारण बीडला बदनाम करू नये म्हणून जे गळा ताणून ओरडून बोलत होते त्यांना आता लक्ष्मण हाके इथं येऊन इथल्या आमदारांच्या म्हणजे इभ्रती रस्त्यावर जर काढत असेल आणि त्यांना चॅलेंज करून त्यांच्याकडून बोलून घ्यावं, त्यांनी काहीतरी बोलावं हा प्रयत्न करत असेल तर ही बीड जिल्ह्याची बदनामी आहे का बीड जिल्ह्याचा सन्मान वाढवतोय हा लक्ष्मण हाके? आणि हा ओबीसी नेता कधी झाला? लक्ष्मण हाकेला ओबीसी नेता म्हणून पदवी कधी मिळाली? त्याने ही डिग्री कशी मिळवली? तर ती डिग्री कशी मिळाली की धनंजय मुंडे यांनी नारायण कुचेंना फोन केला की इथे बीडमध्ये जे जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जाळपोळ झाली त्या लेकरांचा म्हणजे त्या मराठ्यांच्या लेकरांचा बंदोबस्त मी केला आहे असं लक्ष्मण हाके म्हणजे ह्या सॉरी ते नारायण कुचेंना यांनी सांगितलं म्हणे. आणि मग नारायण कुचेंनी ही गोष्ट जरांगे पाटलांच्या कानावर घातली. आणि मग जरांगे पाटील असा व्यक्ती आहे की त्या कानात बोललं तरी ते मोठ्यानं सांगतात, ते त्यांच्या सवयीनुसार. तोपर्यंत या मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर अजिबात टीका केलेली नाहीये. इतिहास बघा काढून, तोपर्यंत केलेली नाहीये. आणि मग ज्यावेळी त्यांना लक्षात आलं की ही गोष्ट अशी होते म्हणून त्यांनी धनंजय मुंडेंना टीकेचं धनी केलं, म्हणजे टीका करायला सुरुवात केली त्यांच्यावर. आणि मग तिथून पुढं या जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये काहीतरी शस्त्र असावं म्हणून या ओबीसीच्या या नवनियुक्त नेत्याचा म्हणजे शोध लागलेला आहे. मग त्यासाठी कामाला आले होते ते कराड, आता जे तुरुंगामध्ये आहेत त्या कराडांनी या बैठकी लावल्या, कशा पद्धतीनं या हाके पाटलांना रसद द्यायची ते ठरलं. त्यांचे फोटो आहेत हो, आता ही फोटो आपल्याला सोशल मीडियावर जा, त्यांच्या बाईट बघा, आतापर्यंत लक्ष्मण हाके यांच्या बाईट बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल. आणि मग लक्ष्मण हाकेंना तिथं नेऊन बसवलं तिथं नेऊन बसवल्यावर बी स्टेटसला कोणाच्या होते? कारण लक्ष्मण हाके बघा, लक्ष्मण हाकेंना जेव्हा छगन भुजबळ लढा लढत होते जरांगे पाटलांच्या विरोधात त्यावेळेस हे आपले हाके मैदानात कुठंच नव्हते. ते कुठेतरी फेसबुकवर त्याच्यावर कमेंट करत होते किंवा त्या पोस्ट लिहित होते ओबीसीच्या संदर्भामध्ये, ते मैदानात नव्हते. त्यांना तिथं आणून बसवल्यानंतर, रसद पुरवल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये कोणाच्या स्टेटसला ते जास्तीचे राहिले? लक्ष्मण हाके ओबीसी कसे, म्हणजे ज्यांना जर छगन भुजबळांचं मंत्रीपद मिळाल्यानंतर जेवढा आनंद झाला नाही तेवढं धनंजय मुंडेंचं गेल्यानंतर दुःख झालेलं आहे. बघा काढून बाईट त्यांच्या. मग छगन भुजबळांचा लढा आणि जे पोटातलं होतं ते ओठावर कसं येतं, ते अचानक म्हणलेच ना आता काल परवा ते जे व्हिडिओ AI म्हणाले, AIने किंवा माझं कुणीतरी षडयंत्र केलं ते म्हणाले, पण ते तसं नाही आहे. त्यांनी गुन्हा दाखल करावा त्या ज्यांनी ती क्लिप बाहेर काढली त्यांच्यावर, ते तसं करायला तयार नाही आहेत. ते म्हणाले की आता या माळ्यांच्या पोटात दुखण्याचं एक कारण आहे, कारण ओबीसी समाजाचं नेतृत्व माळ्यांकडनं धनगराकडे चाललंय. भुजबळांची ती दोन पोरं बिनकामाची आहेत आणि या भुजबळांनी एकही कार्यकर्ता ओबीसीचा नेता म्हणून पुढे येऊ दिला नाही. म्हणजे ओबीसीचं नेतृत्व दाबण्याचं काम कुणी केलं असेल तर या छगन भुजबळांनी केलं. आणि मग ते रडले बी मध्यंतरी, मग तिथून पुढे कसं तरी त्यांनी पुन्हा बीडमधनं जे काही पुढाकार घेऊन नवनाथ वाघमारेंना आणि त्या हाकेंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणारी मंडळी, त्यांनाही माहिती की ह्या खऱ्या गोष्टी आहेत, पण मग करणार काय आता? म्हणजे एकंदरीतरित्या या लक्ष्मण हाकेचा ओबीसी नेता म्हणून जो उदय झाला तो धनंजय मुंडे यांच्यावर जरांगे पाटलांनी टीका करायला सुरुवात केल्यानंतर झालेला आहे. आणि हे जर असत्य असेल तर तुम्ही आता इथून पाठीमागचे सगळे मीडिया बाईट वगैरे सगळे काढून पहा आणि यामध्ये एखादी खोटी गोष्ट असली तर तुम्ही कमेंट करून मला जरूर सांगू शकता की हे तुमचं चुकलंय. कारण धनंजय मुंडेंना पूर्णपणे रस्ता त्यांचा निष्कंटक करण्याचं काम सध्या या लक्ष्मण हाकेंवरती आहे. मनोज जरांगे पाटलांचा लढा त्यांना मराठ्यांना ओबीसी दिलं तरी या लक्ष्मण हाकेंना काही देणं घेणं नाही. ते खरं देणं घेणं आहे ते छगन भुजबळ यांना किंवा ते ओबीसींचे जेवढे जुने जाणते होते, अण्णा डांगे असतील किंवा हे जुने जेवढे जुने ओबीसी नेते आहेत, वडेट्टीवार काँग्रेसचे असतील, ह्या सगळ्यांना दुःख होऊ शकतं, कारण त्यांना कुठेतरी कळवळा आहे ओबीसींचा. पण लक्ष्मण हाके म्हणजे कळवळा असलेला नाही, हा लक्ष्मण हाके निव्वळ शस्त्र आहे आणि ते शस्त्र म्हणजे केवळ आणि केवळ परळीकरांचं शस्त्र आहे. कारण तो अजित पवारांवरची त्यांची धरणवीर बघा टीका, त्यावर परळीकरांचं काही भाष्य आलं का बघा. एवढंच कशाला, नाव राष्ट्रवादी काम जातीवादी, अजित पवारांवर केलेली टीका बघा. भाजपला ही तर हे धरणवीरापेक्षा धर्मवीर का नाही चालत, काढून टाका या अजित पवारांना म्हणणारा बघा. म्हणजे हा लक्ष्मण हाके एकंदरीतरित्या, आणि लक्ष्मण हाकेंचा हेतूच हा राहिलेला आहे की तो केवळ केवळ आणि केवळ जसं जरांगे पाटलांना रसद दिली जाते म्हणतोय राष्ट्रवादीकडनं, तर त्यांना रसद मिळते परळीकडनं आणि वर्ण सुद्धा आता कुठून मिळत असेल याचा शोध तुम्ही लावा. आणि इथं जे काही करायचंय त्याला लक्ष्मण हाके इथं निवडणूक लढवणार म्हणतोय, त्याला इथं कुठंतरी धनगर विरुद्ध मराठा असं वाद पेटवायचा आहे आणि तो वाद पेटायला तयार नाहीये. कारण काय माहिती आहे? कारण एकच आहे की अमरसिंह पंडितांचं घराणं असेल, शिवाजीराव पंडितांचं घराणं असेल किंवा सुंदरराव सोळंकेचं घराणं असेल, हे दोन्ही घराण्यांना आजही धनगर समाजातलं अर्ध्याच्या वरचं मतदान होतं आणि हीच गोष्ट कुठंतरी परळीकरांना खटकते. आणि जर धनगर समाजाचं मतदान जर आपल्याला यांच्यापासून फोडायचं असेल तर धनगर आणि मराठा वाद लावणं गरजेचं आहे. जसा लक्ष्मण हाकेंनी यशस्वी प्रयत्न केला की वंजारा समाजाने मराठा समाजामध्ये आग लावण्याचा, तसाच आता या लक्ष्मण हाकेंचा प्रयत्न आहे मराठा विरुद्ध धनगर हा वाद लावण्याचा. आणि परंतु सुंदरराव सोळंकेचं घराणंही तेवढं हुशार आहे, ते धनगर समाजाला कधीच दूरचं मानणार नाही किंवा त्यांच्या विरोधात बोलणार नाही, टीकाही करणार नाही. आणि शिवाजीराव पंडितांचं घराणं सुद्धा धनगर समाजासंदर्भात कधीही खालच्या पातळीवरून टीका करणार नाही. लक्ष्मण हाकेंनी शिव्या देऊ द्या, पण हे दोन्ही घराणे आपली संस्कृती नक्की दाखवणार आहेत आणि दाखवली त्यांनी. नाहीतर एखादा आतापर्यंत त्यांनी धनगर समाजाच्या विरोधामध्ये 2-4 बाईट देऊन मोकळे झाले असते, पण तसं घडलं नाही. म्हणजे लक्ष्मण हाकेंचा प्रयत्न अयशस्वी होतोय का आणि लक्ष्मण हाकेंना मराठा आणि धनगर बीडमध्ये पेटवायचंय का? म्हणजे मनोज जरांगे पाटलांना रसद दिली किंवा मनोज जरांगे पाटलांचे बॅनर लावले म्हणून असं जर ते म्हणत असतील तर मग देवेंद्र फडणवीसांचे बॅनर कुणी जर उद्या लावले आणि त्या संदर्भात जर कुणी आणखीन परळीकरांचे बॅनर लावले आणि त्या संदर्भात जर अशाच जर पुन्हा नंतर कुणी आरोप केला तर मग त्याचं काय करायचं? असं होऊ शकतं का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.